नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता पार्थ हा लग्नासाठी आता आतमध्ये तयार झालेला असतो आणि तेवढ्यात आता बाहेरून एक माणूस पळत पळत पार्थकडे येतो आणि म्हणतो की दादा, अरे बाहेरचे लोक आरडाओरड करतायत आणि म्हणतायत की काही जरी झालं तरी आज हे लग्न लावूनच द्या. तो माणूस म्हणतो की कुठल्याही मुलीशी लग्न लावा, पण काही जरी झालं तरी आज लग्नच लागलं पाहिजे. ते ऐकताच आता विक्रम हा उठून उभा राहतो आणि म्हणतो की त्यांना काय वेड लागलंय की काय, कुठल्याही मुलीशी कसं लग्न करायचं? आणि आता तो माणूस म्हणतो की बाहेर आता सगळेजण आरडाओरड करतायत, अजूनसुद्धा लोक येऊ राहिलेत, ते लोक म्हणू राहिलेत काही करा पण आज हे लग्न कोणाशीही लावा पण लावूनच द्या. पार्थ आता विक्रमला म्हणतो की बाबा, अहो इथे परिस्थिती काय ओढवली, माझ्या आईच्या डोक्याला जखम झाली आणि हे कसला विचार करतायत. पार्थ म्हणतो की हे म्हणतात की कोणत्याही मुलीसोबत लग्न कर, कसं लग्न करायचं बाबा, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता आपण मुंबईला जाऊ चला, असे म्हणत आता पार्थ म्हणतो की लवकर आवरायला घ्या, आपल्याला मुंबईला निघायचंय. म्हणतो की अरे पण नंदिनी अजून सापडत नाहीये आणि इथून कसं निघायचं. पार्थ म्हणतो की हे बघा, नंदिनीला कुठं सापडायचं ना ते मला चांगलंच माहीत आहे, पण आत्ता आपल्याला इथून निघायलाच हवं. आणि पार्थ आता जाण्याची तयारी करू लागताच पाठीमागे भावकीतले 2-3 लोक तिथे येतात आणि आता ते पार्थला अडवत म्हणतात की ये, तू गावाच्या विशीच्या जरी बाहेर पाऊल टाकला ना तर तुझा पायच तोडील आणि कसं बाहेर पाऊल टाकतो ना ते आम्ही बघतोय. हे लग्न झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला आता गावाच्या बाहेरसुद्धा जाऊ देणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जेव्हा हे लग्न होईल ना तेव्हाच तुमची वरात त्या गावच्या बाहेर जाईल, असा दम आता त्या भावकीतल्या लोकांनी पार्थला दिलेला असतो. तो माणूस म्हणतो की तू इथून बाहेर पाऊल तर ठेवून दाखव आणि गाडीत बसून दाखव, नाही तुम्हाला गाडी सकट जाळलं ना तर नाव सांगणार नाही. रागावून आता पार्थ म्हणतो की तू मला फक्त हात तर लावून दाखव. तेव्हा तो दुसरा माणूस म्हणतो की हात काय, तुझ्या आईचं डोकं फोडलंय डोकं. तेव्हा आता पार्थला भयानक राग आलेला असतो आणि आता पार्थ हा भडकलेला असतो आणि भडकतच आता पार्थ त्या दोघांवरही धावून जातो आणि त्या दोघांना मारू लागतो. तेवढ्यात आता ते बघून सगळीकडे आरडाओरड सुरू होते आणि सगळेजण आता पार्थला थांबवू लागतात, पार्थला धरू लागतात. पार्थ काही ऐकायला आता तयारच नसतो आणि आता विक्रम पुढे येत त्यांना समजायचा प्रयत्न करू लागतो. विक्रम त्यांना थांबवू लागतो आणि आता विक्रम म्हणतो की हे बघा, मी तुमच्या पुढे हात जोडतो, नवरी मुलगी असताना तुम्ही दुसऱ्या मुलीसोबत लग्न का लावताय आणि नवरी मुलगी येईल ना, तुम्ही काही काळजी करू नका, असे आता विक्रम त्यांना विनवण्या करू लागतो. दुसरा माणूस म्हणतो की अहो ती लग्नाची नवरी आहे, कोथिंबीरीची जोडी नाहीये कुणासोबतही लग्न करायला. तो भावकीतला माणूस म्हणतो की हे बघा, ती नवरी मुलगी जरी आली नाही ना, या गावातली कुठलीही मुलगी आम्ही तुम्हाला देऊ आणि ते पण खणा नारळा सगट, पण हे लग्न व्हायलाच हवं. तेवढ्यात आता वसू आत्या पुढे येते आणि म्हणते की हे बघा, तुम्ही काहीही बोलू नका, कुठलीही मुलगी आणावी आणि आमच्या मुलांनी तुमच्या मुलीच्या गळ्यात हार घालावा अशी एवढी आमची परिस्थिती ओढवलेली नाहीये. वसू आत्या म्हणते की आमच्या पार्थवर प्रेम करणाऱ्या आणि त्याला तोलून धरणाऱ्या हजारो मुली शहरात आहेत. तो भावकीतला माणूस म्हणतो की तुमच्या शहरात असतील ते, पण इथे आमच्या गावात हे लगीन व्हायला हवं आणि शहरातल्या मुलींचं आम्हाला काय करायचं, आमच्या गावात लगीन होऊन नंतर तुम्ही बाहेर पडताल. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की तुम्हाला तुमच्या ओळखीची या गावात अशी मुलगी आहे का? तर वसू आत्या म्हणते हो आहे, त्याच्या तोलामोलाची आणि त्याची प्रेम समजून घेणारी एक मुलगी याच गावात आहे. आणि तेवढ्यात आता विक्रम म्हणतो की काय बोलतेस वसू तू? तर वसू म्हणते की आपली रम्या आहे ना, याच गावातली आहे. ते ऐकून आता पार्थच्या आईला आणि विक्रमला मोठा धक्का बसतो आणि दोघेही आता विचार करू लागतात. इकडे आता वसू आत्या म्हणते की हे बघा, पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरल्यापासून रम्याने लग्नाचा विषय तिच्या मनातून कायमचा काढून टाकलाय. वसू आत्या म्हणते की अरे दादा तू बघ ना, ती नंदिनी भर लग्नातून पळून गेली आणि हे गाववाले काय म्हणतात की लग्न लागल्याशिवाय आपल्याला या गावातून जाऊ देणार नाहीत म्हणून. तेव्हा आता काही जरी झालं तरी पार्थचं लग्न लावायलाच हवं आणि त्या लग्नासाठी मग आपले रम्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आपली रम्याच अगदी पार्थसाठी योग्य मुलगी आहे आणि आपल्या पार्थला रम्या चांगलीही ओळखते. आणि जर आपल्या विक्रमचं आयुष्य वाचवायचं असेल तर आता पार्थच्या लग्नासाठी रम्याला कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे असे आता वसू आत्या समजावते. तेवढ्यात मानिनी पुढे येत म्हणते की पार्थचं रम्यावरती अजिबात प्रेम नाही आहे ताई. वसू आत्या म्हणते की प्रेमाभीमाचं काय घेऊन बसलीस तू? अगं आज आपल्यावरती कोणतं संकट ओढवलंय आणि वेळ कोणती आहे? वसू आत्या म्हणते की अगं तिकडे शारदा आणि धनंजय बाहेर रडत आहेत आणि गाववाले इथे आपल्यासमोर काठ्या घेऊन उभे आहेत. परिस्थिती काय आहे आणि तू कुठला विचार करतेस? प्रेमाभीमाचा काय विचार करतेस? आपल्याकडे वसू आत्या म्हणते आता कोणत्याच पर्याय नाही आहे. तर भावकीतील तो लोक म्हणतात की तसंही आत्याची मुलगी आणि मामाचा मुलगा चालतंय ना आम्हाला. भावकीतील तो माणूस आता बोट करत म्हणतो की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, लग्न न करता तुमची वरात आम्ही या गावाच्या बाहेर जाऊ देणार नाहीये. आणि तेवढ्यात आता गावकरी बाहेर निघून जातात. तर इकडे विचार करत विक्रम म्हणतो की हे बघ मानिनी, मला तरी आता वसूचं बोलणं पटतंय आणि गावातले लोकांनी तर आता सक्त दमही दिलाय, तेव्हा आता बाहेरची मुलगी करण्यापेक्षा आपल्या घरातली मुलगी काय वाईट आहे असे आता विक्रम हा मानिनीला सांगतो. आणि ते ऐकून आता रडतच मानिनी खाली बसत म्हणते की माझ्या लेकाला आता लग्नासाठी अजून काय काय तडजोड करावी लागणार आहे काय माहिती. इकडे आता जीवा हा रस्त्याने भरधाव वेगाने गाडीमधून आता लग्नाच्या ठिकाणी त्या गावाकडे येत असतो. जीवा म्हणतो की कसं काय हॉस्पिटलमध्ये मला वेळ लागला काय माहिती आणि आता तिकडं काय झालं असेल असे म्हणत जंगलाच्या त्या रस्त्यावरून जीवा आता भरधाव वेगाने त्याच्या गाडीमधून त्या लग्नाच्या गावात आता येत असतो. आणि आता लगेचच आता इकडे नंदिनीला ज्या गाडीतून दीपक आता पळून नेत असतो, किडनॅप करून आता बांधून त्यांनी त्या गाडीतून चालवलेली असते, ती गाडीसुद्धा त्याच आता जीवाच्या गाडीच्या समोरून येत असते. इकडे आता जीवा भरधाव वेगाने तर तिकडून आता नंदिनीला त्या गाडीत किडनॅप करून दोघीही गाड्या आता समोरासमोर येतात आणि अचानक गाडी बघताच पटकन आता जीवा हा त्याच्या गाडीचे ब्रेक दाबतो, तर समोर आता दीपकची गाडीसुद्धा थांबलेली असते. पटकन आता जीवा हा गाडीतून खाली उतरतो. नंदिनी आता जीवाला बघते, नंदिनीच्या तोंडाला आता कापड बांधलेलं असतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की जीवा, तर आता दीपक नंदिनीकडे बघतो आणि दीपकच्या मनात संशय येतो. दीपकला आता कळून चुकलेलं असतं की नंदिनी याला तर ओळखते आणि पटकन आता गाडीतला ड्रायव्हर दरवाजा उघडून बाहेर जीवासमोर येतो. जीवा ओरडतच म्हणतो की काय असं कुठं गाडी चालवणं राहतं काय, किती फास्ट चालवली गाडी, ॲक्सिडेंट झाला असता तर. तो ड्रायव्हर मुलगा आता हात जोडतच म्हणतो की साहेब माफ करा, पण आमच्या गाडीत पेशंट आहे ना, त्यामुळे थोडंसं जोरात चाललो होतो. इकडे आता दीपकने नंदिनीचे तोंड दाबून धरलेले असते आणि तेवढ्यात आता जीवा म्हणतो ठीक आहे ठीक आहे आणि काढ लवकर गाडी. इकडे आता नंदिनी जोरजोरात ओरडण्याचा प्रयत्न करू लागते, पण दीपकने तिचं तोंड दाबून धरलेलं असतं आणि इकडे आता जीवा पुन्हा पाठीमागे येऊन त्याच्या गाडीमध्ये बसतो आणि तेवढ्यात आता दीपकची गाडी आता पार्थच्या गाडीला क्रॉस करून जाऊ लागते आणि त्याच वेळेस आता नंदिनी ही जोराने दीपकला ढकलून देते आणि काचेतून आता थाप मारत जीवाला हाक मारते आणि जीवा आता काचेतल्या नंदिनीला बघतो. पटकन आता जीवा गाडी थांबवतो आणि विचार करतो नंदिनी, पटकन आता गाडी थांबवत जीवा त्याची गाडी पाठीमागे वळवतो आणि आता जीवा हा अखेर त्याने आता दीपकच्या गाडीचा भरधाव वेगाने पाठलाग केलेला असतो. दीपकने आता आतमध्ये नंदिनीला पकडून ठेवलेलं असतं, तर आता जीवा भरधाव वेगाने त्यांच्या गाडीचा पाठलाग करत आता पुढे जात असतो. इकडे आता वसू आत्या ही बाहेर येते, लग्न मंडपाच्या बाहेर येत वसू आत्या आता रम्याला हाक मारते. एवढ्यात आता वसू आत्या विचार करते की रम्या कुठे गेली, थांब तिला मी आता फोनच लावते. आणि एवढ्यात मोबाईल काढताच आता रम्याची व्हॉइस नोट मोबाईलवर आलेली असते आणि आता ती व्हॉइस नोट ओपन करताच त्यामध्ये रम्याच्या आवाजात आता तिचं बोलणं आता वसू आत्यासमोर येतं आणि आता रम्याने सांगितलेलं असतं की दगाबाज, मी आता तुला याच नावाने हाक मारणार आहे. रम्याने सांगितलेलं असतं की तू मला पार्थसोबत लग्न लावण्याची फक्त स्वप्नच दाखवलीस आणि मला फक्त त्याचं लाल गाजर दाखवून माझा फायदा उचलत राहिली, पण आता मी काही तुझं ऐकणार नाही. रम्या म्हणते की उलट माझ्या लग्नापेक्षा ना तुला फक्त तुझी अटॅचमेंट मामाशी आहे. रम्याने सांगितलेलं असतं की आई या नावाने तू कलंक आहेस, I hate you, आणि तुला जर हे असं करायचं होतं तर मला अगोदर सांगायचं ना, माझा कसाला तू माझा दुरुपयोग केलास आणि खरंच आई या नावाला तू कलंक आहे. ही व्हॉइस नोट आता रम्याने पाठवलेली असते आणि ती ऐकून आता वसूला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यासाठी मी आता इथून कायमची जाते असे आता त्या व्हॉइस नोटमध्ये वसू ऐकताच आता वसू विचार करते की ही काय विचार केला या मुलीने आणि ही कशी गेली इथून. आणि तेवढ्यात आता वसू म्हणते की थांब मी रम्याला फोन लावते, पण फोन लावता क्षणी आता रम्याचा मोबाईल स्विच ऑफ येतो. आणि तेवढ्यात आता विक्रम बाहेर येत म्हणतो की रम्या कुठे आहे, तर आता वसू ही आता विस्मयचकित होऊन विक्रमकडे बघू लागते. हात जोडतच आता विक्रम म्हणतो की खरंच आजपर्यंत मी तुझ्याशी खूप कठोर वागलो आणि बहीण या नात्याने तू पुन्हा एकदा माझ्या पाठीमागे उभी राहिलीस. तेव्हा आता नाटक करत घाबरलेली वसू आत्या आता विक्रमकडे बघू लागते. इकडे आता धनंजय आणि शारदा बाहेर असतात. इकडे आता शारदा म्हणते की मी एक काम करते, इकडे ना मानिनीला खूप लागलंय, मी बघून येते. तेवढ्यात आता दुसरा माणूस म्हणतो की अगं शारदा, तू फक्त त्यांच्याकडेच लक्ष दे आणि त्यांचाच विचार कर, इकडे आमचं दुःख तुला दिसत नाही का? इकडे आता दौलतराव म्हणतात की अगं शारदा माझी, इकडे व्याही आलेत आणि त्यांच्याशिवाय त्यांच्यासमोर माझी आता काय इज्जत राहणार आहे. तेवढ्यात आता रामचंद्र म्हणतात की दौलतराव तुम्ही शांत राहा. आणि आता रामचंद्र म्हणतात ही शहरातली माणसं आहे, आपल्यासारखी यांच्यावर अजिबात बंधनं नसतात. आपल्याकडे आपण आपल्या मुलींना संस्कार देतो पण यांच्याकडे मुलींना सवलती दिल्या जातात. रामचंद्र म्हणतात की पोरींनी किती वाजता जरी आल्या ना तरीसुद्धा यांच्याकडे छान छानच असतं, कुणासोबतही फिरायला जा तरीसुद्धा छान छानच असतं. तेव्हा आता रामचंद्र म्हणतात हे बघा दौलतराव, तुम्ही मनाला लावून घेऊ नका, कारण यांचे सगळे संस्कारच असे असतात. रामचंद्र म्हणतात की याच्याबरोबर तुमचीसुद्धा चव गेली आणि ज्या पोरासोबत लग्न ठरलं होतं त्याची देखील चव गेली. रामचंद्र म्हणतात की हे बघा, तुम्हाला असं वाटतं लग्न मोडलं म्हणून पोरीची चव जाईल, पण तसं नसतं, दोन्हीही बाजूंची चव जाते. आणि तेवढ्यात आता रामचंद्र म्हणतात की आमचे दुसऱ्या गावचे मित्र विलास शेमकर यांचीसुद्धा हीच अवस्था झाली. 10 वर्षे ते मुलीला शोधत राहिले पण त्यांना दुसरी सोयरीक मिळालीच नाही. आणि रामचंद्र म्हणतो की अजूनही त्याचं लग्न झालं नाही. लोकांना असंच वाटतं की त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे म्हणून त्याचं लग्न नाही होत, पण खरी परिस्थिती लोकांना काय माहिती. धनंजय म्हणतो की आम्ही आमचं सगळं काही निस्तरू, तुम्ही आम्हाला फक्त आमच्या शहरात जाऊ द्या. रामचंद्र म्हणतात की तुम्ही जाताल पण आमचं काय? रामचंद्र म्हणतो की तुम्ही तुमचा विचार करता पण आज या गावात लग्न मोडलं, या गावातील एक मुलगी पळून गेली आणि असे जेव्हा 12 गावच्या लोकांना कळेल ना तेव्हा आमची काय इज्जत राहील याचा तुम्ही विचार केलाय का? असे आता रामचंद्र हा धनंजयला बोलतो. तुम्ही जाताल हो शहरात निघून, पण आमचं काय? आणि असं जर झालं तर या गावातील पोरांना कधीच पोरी मिळणार नाही, आमची इज्जत सगळी धुळीला मिळेल. तेव्हा तुम्हाला याचा काही तुम्ही विचार केलाय का आणि तुम्ही कसं शहरात जाण्याचा विचार करता? असे रामचंद्र आता धनंजयला ठणकावून बोलतो. इकडे आता मानिनीला आजूबाजूच्या बाया समजावू लागतात आणि आता त्या बाया म्हणतात की हे बघा, आता रम्याच्या लग्नाचा प्रस्ताव पुढे गेला, सगळं काही व्यवस्थित होईल. तेवढ्यात आता पाठीमागून विक्रम तिथे येतो आणि म्हणतो की काहीच शांत आणि काहीच चांगलं होणार नाही. मानिनी आता विक्रमकडे बघते. मानिनी म्हणते काय झालंय आता? विक्रम म्हणतो की रम्या इथे कुठेच नाहीये. मानिनी म्हणते की म्हणजे? विक्रम म्हणतो की म्हणजे या वाड्यामध्ये रम्याच नाहीये, कुठे गेली काय माहिती ती.
इकडे आता सावित्रीमाई ही रामचंद्र समोर येते आणि म्हणते की ही शहरातील लोक कसलाही मानपान, कसलीही रीतभात काहीच मानत नाही, सावित्रीबाईंनी दिलेला सल्लासुद्धा मानत नाही. तेवढ्यात आता रामचंद्र म्हणतो की सावित्रीबाईंनी सांगितलेलं हे लोक आता ऐकतील. रामचंद्र म्हणतो की सोयरीक जळ जुळेल पण लग्न होणं खूप कठीण आहे. तेव्हा आता धनंजय आणि शारदा एकमेकांकडे बघतात आणि आता रामचंद्र म्हणतो यावरती एकच उपाय आहे. तर आता धनंजय आणि शारदा हे रामचंद्रकडे बघतात. रामचंद्र म्हणतो की मोहिते आणि देशमुख यांची सोयरीक तुटणार नाही आणि ती नक्की जुळेल. तर आता दौलतराव म्हणतात की पण कसं, नंदिनी तर पळून गेली. रामचंद्र म्हणतो की तिला बहिणी वगैरे आहेत का? दौलतराव म्हणतात हो, तिला अजून 2 बहिणी आहेत. आणि तेवढ्यात आता रामचंद्र म्हणतो की मग दुसरी बहीण काव्या, तिच्यासोबत आपण लग्न करूयात. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि दौलतराव, धनंजय, शारदा सगळेजण आता विचारात पडतात. रामचंद्र म्हणतो की जरी ती नंदिनी पळून गेली तर तिची बहीण काव्या आहे ना, त्याच्यासोबत आपण पुन्हा मोहितेंशी संबंध आणि देशमुखांची संबंध जोडता येतील आणि करून टाका आणि जमून टाका हे लग्न, असा आता सल्ला रामचंद्रांनी दिलेला असतो. तेव्हा आता धनंजय आणि शारदा हे आता रामचंद्रकडे बघू लागतात. सावित्रीबाई म्हणते की तुम्ही पण जरा विचार करा ना, अहो काव्या पण आता समंजस झाली आणि आमच्या इज्जतीचा सुद्धा विचार करा, असे आता सावित्री ही शारदाकडे बघत बोलते. आणि सावित्री म्हणते की जर हे असं घडून आलं तर ही गोष्ट ना आपल्या घरातल्या घरातच राहील आणि कुठेही बाहेर याची वाच्यता नाही होणार आणि कोणाच्याही इज्जतीला डाग लागणार नाही आणि आपली सुद्धा पोरगी सुखात राहील, असा सल्ला आता शारदाला दिलेला असतो. आणि हे बाकी आहेत सावित्रीबाईंनी केलं होतं ते उगाचच नाहीये आणि हे आता आपल्या लक्षात येतंय. तेव्हा आता आपणच कुठेतरी कमी पडल्याचं आता शारदा आणि आता धनंजय समोर आलेलं असतं. ती आजी म्हणते की आता ही जर सोयरी घडायची असेल आणि घडून आणायची असेल तर काव्याशिवाय आता पर्याय नाहीये. रामचंद्र म्हणतो की तेव्हा आता जास्त विचार करू नका, बहिणीच्या मागेच बहीण ही जबाबदारी सांभाळते. तेव्हा आता ठरवून टाका हे लग्न आणि पार्थचं लग्न हे काव्यासोबतच होईल असे आता रामचंद्राने ठणकावून सांगितलेले असते. ते बघून आता धनंजय आणि शारदा एकमेकांकडे बघतात. तेव्हा आता दौलतराव म्हणतात की अगदी व्याही बरोबर बोलतायत आणि आता जास्त वेळ घालणं काहीच महत्त्वाचं नाही आहे. चला चला लवकर आपण काव्याला घेऊन येऊ आणि लग्न ठरवूनच टाकू. उठून उभा राहत रामचंद्र म्हणतात की तुमच्या मोठ्या मुलीने जे पसरवलंय ते गोळा करण्याची जबाबदारी आता तुमची मधली मुलगी घेईल. धनंजयला रामचंद्र म्हणतो की या आम्ही शांत आहोत आणि आमच्या शब्दाला इथे मान आहे. रामचंद्र म्हणतो की पण रीतीभातीच्या विरोधात जर काही गेलं तर गाव पेटायला वेळ लागत नाही बरं का इथे. तेव्हा ते ऐकून आता दौलतराव आणि आता धनंजय, शारदा तिघेही घाबरलेले असतात. आणि तेव्हा आता दौलतराव धनंजयला म्हणतात की दर या गावातून तशी परत वरात गेली ना, तेवढ्यात तो भावकीतला माणूस पुढे येत म्हणतो की मग तुमच्या दारात सुद्धा वरात येणार नाही. तेव्हा आता धनंजय आणि शारदाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता पार्थकडे विक्रम येत आता त्याला काव्याशी लग्न करायला सांगतो. तेव्हा पार्थ म्हणतो की काव्याशी?
हे कसं शक्य आहे बाबा? तेव्हा आता रडतच विक्रम म्हणतो की बाळ, आपल्याकडे आता दुसरा कोणत्याही पर्याय नाही. आणि ते शब्द ऐकताच आता पार्थला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच हात जोडून आता विक्रम म्हणतो की पार्थ, माझी तुझ्याकडे एवढी शेवटची इच्छा आहे, माझी इज्जत वाचव आणि तू काव्याशी लग्न कर. आणि आता पार्थचा सुद्धा नाविलाज झालेला असतो. पण इकडे आता जीवा हा नंदिनीला सोडून आता पुन्हा कसा भर लग्नामध्ये आता घेऊन येतो आणि पार्थ आणि नंदिनीचे कसे लग्न लावतो हे बघण्यासाठी आणि lagnanantar hoilach prem मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.